नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे। जुन्नरच्या हक्काच्या पाण्यासाठी मी कोणी जरी असलं तर त्याच्या विरुद्ध लढून आपल्या हक्काचं पाणी अबाधित राखण्यासाठी आजपर्यंत इश्यू भरलोय, भविष्यातही ठेवेल, याच्यासाठी मी वचनबद्ध आहे। पण सध्याची सगळी परिस्थिती पाहता मी माझ्या घरातल्या सगळ्या लोकांशी बोलून
पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली आहे. सध्या राष्ट्रवादीचे बहुतांशी आमदार दोन गटात विभागले गेलेत, तर काही आमदार तटस्थ आहेत. त्यामुळे कोण कोणत्या गटात आहे यावरून राष्ट्रवादीत सध्या रस्सीखेच सुरू आहे. परंतु या सर्व विचित्र परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी दोन्ही गटात न जाता पुढची निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केलं आहे. सध्या बेनके यांनी घेतलेल्या या धक्कादायक निर्णयाची जोरदार चर्चा होतीये.
लोकांनी जे आम्हाला निवडून दिलंय ते लोकांचे विकास कामे करण्यासाठी निवडून दिलेलं आहे आणि तो मूलभूत जो गाव आहे तो विसरता कामा नये असं मला वाटतंय। पण माझ्या कुटुंबाला इतिहास आहे. मी जरी नवीन असलो तरी मला काही इतिहास आहे, म्हणून मला निर्णय घेणं खूप अवघड आहे। माझी एक वर्ष अजून आमदार पदाची कार्यकाळ आहे. या एक वर्षात मला जेवढी सेवा करता येईल पूर्ण ताकदीने ती सेवा मी जुन्नर तालुक्याची करणार आहे। मी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहे। जुन्नरच्या हक्काच्या पाण्यासाठी मी कोणी जरी असलं तर त्याच्या विरुद्ध लढून आपल्या हक्काचं पाणी अबाधित राखण्यासाठी आजपर्यंत इश्यू भरलोय, भविष्यातही ठेवेल, याच्यासाठी मी वचनबद्ध आहे। पण सध्याची सगळी परिस्थिती पाहता मी माझ्या घरातल्या सगळ्या लोकांशी बोलून, आईशी बोलून 2024ची निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये नाही आणि मी ती निवडणूक लढणार नाही, मी असा माझा निर्णय जाहीर करत आहे।
वल्लभशेठ बेनके साहेबांचे सर्व सहकारी, माझे सर्व सहकारी समाजकार्यात सहभागी राहील. आम्ही जुन्नरची जनतेची सेवा करत राहील. माझ्या एक वर्षाच्या आमदारकीची कार्यकाळ जुन्नरच्या हितासाठी जे जे मला करता येईल ते मी निश्चित प्रकारे करेन.
राष्ट्रवादीत फूट पडल्या दिवसापासूनच बेनके कोणत्या गटात जाणार यावरून तर्कवितर्क लढवले जात होते. तसेच बेनकेंनीही तटस्थ भूमिका घेतली होती. परंतु बेनकेंनी आता थेट निवडणूक न लढवण्याची भूमिका घेऊन सर्वांनाच धक्का दिलाय. राजकारणात कधीही काही होऊ शकतं. त्यामुळे बेनके आपल्या निर्णयावर ठाम राहणार की भूमिका बदलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कारण बेनकेंनी आपली भूमिका जाहीर करून 24 तास होतात न होताच अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांची भेट घेतली. या भेटीत बेनकेंची मनधरणी करण्याचा प्रयत्न झाल्याचे सांगण्यात येते. येत्या काळात भुजबळांप्रमाणेच राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाचे बडे नेते बेनके यांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे बेनके आपली भूमिका बदलणार की ठाम राहणार हे पाहावे लागेल.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।